अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस च्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंचं मी पक्षाच्या वतीने, आमदार साहेबांच्या वतीने आणि उमेदवाराच्या वतीने स्वागत करतो. कोपरगावची निवडणूक प्रक्रिया दहा तारखेला फॉर्म भरण्याची सुरुवात ज्या दिवशी झाली त्या दिवशी आमचे कोपरगावचे मित्र विरोधी पक्षाचे मंडळींनी कलश मंगल कार्यालयामध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांची उमेदवारी जाहीर करून प्रचारामध्ये पहिल्याच दिवशी कोपरगावमध्ये निवडणूक जिंकल्याच्या आविर्भावामध्ये सुरुवात केली. परंतु दमदार आमदार आशुतोष दादांनी शेवटच्या दोन दिवस आधी एक बॉम्बस्फोट कोपरगावमध्ये घडवला राजकीय, आणि सन्माननीय काकासाहेब कोयटे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होऊन त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. तीन चार दिवस विजयाच्या आविर्भावात असणारी मंडळी अचानक कोमामध्ये गेली. काकांची उमेदवारी दाखल झाल्याने अतिशय भयभीत अशा पद्धतीने त्यांचे त्या तिथून पुढचे कर्म चालू झाले. काकांची उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर कोपरगाव शहरात सर्वदूर सर्व समाजामध्ये एक आशावाद निर्माण झाला की एक दमदार आमदार आशुतोष दादांना जर काकांची साथ असली हा कोपरगाव तालुका भविष्य काळामध्ये आत्ताच्या पेक्षा आणखी प्रगतीपथावर निश्चितपणाने जाईल, की ज्याच्यामध्ये जे कामं या कोपरगाव तालुक्यामध्ये झालेले त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण ऐकले. मुख्य मूलभूत प्रश्न जो पाण्याचा होता त्या संदर्भामधलं तळ्याचं एकशे एकतीस कोटी रुपये मंजूर करून पाच नंबरचं तळं पूर्ण केलं आणि ज्या आमदारांनी सहा नंबरचं जे नवीन तळ आहे त्याच्यासाठी जे प्रयत्न चालू केले की सहा नंबरचं तळ त्याच्यासाठी शंभर कोटी लागू किंवा दोनशे कोटी लावू, सहा नंबरचं तळ पूर्ण करून पाच आणि सहा नंबरच्या तलावातून कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करायचा आणि मग एक ते चार तळ्याची दुरुस्ती करून कोपरगावला पुढचं पंचवीस वर्ष लोकसंख्या गृहीत धरून पाणी पुरेल अशा पद्धतीची सोय करायची, असा ज्या व्यक्तीचा निर्धार आहे अशा आमदाराला जर काकाची साथ लाभली तर आता आपल्या हाती काही लागणार नाही. आणि म्हणून येनकेन प्रकारे त्याच्यामध्ये काय अनेक प्रकारचे शब्दप्रयोग झाले, त्याच्यामध्ये आका असेल, आणखी काही प्रयोग असतील, बाहेरचे काय ते आक्रमण झालं, बाहेरचे शक्ती हस्तक्षेप करताय असा प्रकार झाला. या निवडणुकीची फॉर्म प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस प्रचार करताना सुरुवात झाली त्यावेळेस आमच्या मित्राचे जे समोरचे उमेदवार आणि त्यांचे सवंगडी यांना पराभव दिसायला लागला. वार्डा वार्डामध्ये ज्यावेळेस ते गेले प्रचाराला त्यावेळेस बहुतांश लोकांच्या चेहऱ्यावरच कळतं कोणाला मतदान करणार आहे. आणि मग पराभव दिसायला लागला. एका बाजूला पराभव दिसत होता आणि दुसऱ्या बाजूला आमचे मित्रमंडळी, आता कालच्या पत्रकार परिषदेत त्यांनी मुद्दा मांडला, आपण पत्रकार मंडळी निश्चितपणे त्याची दखल घ्या. महाराष्ट्रातल्या निवडणुका पुढे गेल्यात, चोवीस नगरपालिका किंवा आणखी काही वार्ड असतील. कोपरगावच्या नगरपालिकेपुरता विषय असा आहे की कोपरगावला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवक आणि नगराध्यक्षांवर जे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ते खरं छाननीच्या वेळेस घ्यायला पाहिजे होतं. मुद्दा नंबर एक, छाननीच्या वेळेस घेतलं नाही, न्यायालयात कोण गेलं? समोरची पार्टी गेली. न्यायालयात गेल्यानंतर न्यायालयाचा जो निकाल लागला तो आमच्याच बाजूने लागला, तो निकाल चोवीस तारखेला लागला. आणि सुप्रीम कोर्टाची निवडणूक आयोगाला डायरेक्शन असे होते की कमीत कमी उमेदवाराला तीन दिवस विड्रॉल करण्यासाठी वेळ मिळावा. त्या प्रक्रियेमध्ये कोपरगाव बसलं नाही, कारण आपला निकाल चोवीस तारखेला लागला आणि माघारीची तारीख पंचवीस होती. आणि म्हणून दुर्दैवानं कोपरगाववर ही जी निवडणूक लांबलेली आहे, विरोधक कितीही म्हणत असले तर सर्वसामान्य नागरिक हा विचार करणारा नागरिक आहे. ही कोपरगावची निवडणूक दोन तारखेच्या ऐवजी वीस तारखेला होते. हे पाप हे शंभर टक्के भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या नेते मंडळीचं आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आम्ही न्यायालयाचा अपमान केला. आता आम्ही काय न्यायालयाचा अपमान केला? कोपरगावमध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये न्यायालयीन प्रक्रिया करून त्या कामामध्ये खोडा घालण्याचं काम कोण करतं हे सर्व आपल्या मंडळी सर्वांना माहिती आहे. जर आमच्या उमेदवाराचे नामांकन पत्र योग्य नव्हते तर न्यायालयाने ते योग्य कसे ठरवले, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. काकांच्या उमेदवारीमुळे आपला पराभव होणार आणि मग आता काय करायचं? मग काका कोयटेंची बदनामी करायची. मग काका कोयटेंची बदनामी करण्यासाठी काय काय करता येईल? ज्या काका कोयटेंनी स्वतःच्या अफिडेव्हिटमध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, जे काय दावे त्यांच्यावर असतील ते गोष्टी नमूद केलेल्या आहेत. आणि मग त्या नमूद केलेल्या गोष्टीपैकी काही गोष्टी निकाली निघालेल्या आहेत, काही गोष्टी निकाली निघणार आहे, ते न्यायालयीन प्रक्रिया आहे. मुळात सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून या शहरामध्ये तुम्ही काय करणार आहे हे तुम्ही सांगितलं पाहिजे. आज एखाद्या ठिकाणी रस्त्याला खड्डा असला का तुम्ही त्या खड्ड्याचा फोटो काढ द्या आणि टीका कोणावर करत्या? आमदार आशुतोष दादांवर करत्या. एका बाजूला त्या खड्ड्याची टीका तुम्ही आशुतोष दादावर करत असताना जो विकास झाला त्याचं श्रेय तुम्ही आशुतोष दादांनाच दिलं पाहिजे ना. महत्वाचा मुद्दा, आम्ही काय करणार? तुम्ही एका मुख्यमंत्र्याच्या पार्टीचे माणसे ना हो. अजित दादा उपमुख्यमंत्री आहे, त्यांच्या पार्टीचे आमदार आहे, मग तुम्ही मुख्यमंत्र्याच्या पार्टीचे आहे ना, मग तुम्ही आशुतोष दादांनी काय केलं सांग, काय केलं त्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा तुम्ही काय केलं त्याची यादी वाचून दाखवा ना आम्हाला. मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून आज कोपरगावला मुख्यमंत्री तुम्ही आणले, मग कोपरगावला काय उपलब्धी तुम्ही केलेली आहे, किती कोटीचा निधी तुम्ही कोपरगावच्या विकासाच्या मतदारसंघासाठी तुम्ही आणलाय, याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. त्याऐवजी आज कोयटे परिवाराला बदनाम करण्याचं षडयंत्र मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा दारुण पराभव या निवडणुकीमध्ये ठरलेला आहे. दारुण पराभव याचं कारण सांगतो, या कोपरगावची जनता ही सुज्ञ जनता आहे आणि या सुज्ञ जनतेला काका साहेबांबरोबर मेजॉरिटीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला निवडून द्यायचे असा या मतदारांचा कानोसा जर घेतला तर त्या मतदारांमध्ये ते दिसून येतं की जर नगरसेवक जर कमी असले तर पुढे विकासाला अडचण येईल. हे जनतेने निवडणूक आता हातात घेतलेली आहे. ही कोपरगावची निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे. आज या ठिकाणी सर्व धर्म समभाव, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याचं काम आमदार आशुतोष दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. दुसऱ्या बाजूला समोरच्या व्यक्ती कशा पद्धतीने पत्रकार परिषदा घेतात, काय बोलतात, काय सांगतात, याचा आपण पत्रकार मंडळी निश्चितपणाने विचार करा की जितके कामाची यादी ती सांगायला पत्रकार परिषदेमध्ये वेळ पुरणार नाही. केवळ बोललं जातं तीन हजार कोटी काय, तीन हजार कोटी, तीन हजार कामं केले म्हणून ते सांगताय. काही ठिकाणी एखादं काम एखादा कॉन्ट्रॅक्टर निकृष्ट दर्जाचं करत असेल त्याची जबाबदारी फक्त काय सत्ताधारी पार्टीचीच आहे, फक्त आमदारची जबाबदारी आहे. त्याची क्वालिटी चेक करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, तो प्रत्येकाने त्या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे. केवळ ते आमदार आहेत म्हणून त्यांचा टार्गेट करून त्यांच्यावर त्या सगळ्या गोष्टींचे खापरं फोडायचे. माझं म्हणणं असं आहे का तुमची परिस्थिती अशी का गजर गाड्याचा निवड शेंगुळ्याचा आज काय होईना, मग आता काय करायचं, शेवटचा पर्याय काय करायचा, असं काय काढले. आता तुम्ही या फायली पाहिल्या, महत्वाचा मुद्दा काय, काकासाहेब कोयटे असतील किंवा आमदार दादा काळे असतील, या संस्था कोपरगाव तालुक्यामध्ये वाढवण्याचं काम त्यांनी केलेले आहे. संस्थेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करण्याचं काम त्यांनी केलेले आहे. संस्थेच्या माध्यमातून अनेकांना एक न्याय त्या ठिकाणी आर्थिक दृष्टिकोनातून असेल, कौटुंबिक दृष्टिकोनातून असेल, तो देण्याचं काम काकासाहेब असतील आणि आमदार साहेबांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेले आहे. संस्था संपवायचं काम पाप कधी, संस्था संपवायचं पाप हे आमदार किंवा काकासाहेब कोयटेंनी केलेलं नाही. आज मी तिला आपण कोणत्या खालच्या पातळीवर चालले घ्या, कोणत्या काय चौकशीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी आहेत. आता चौकशाच करायच्या असतील तर सगळ्या चौकशा झाल्या पाहिजे. माझ्याकडे ज्या तुम्हाला फायली इथं दिसत आहे पत्रकार बंधूंना, मी नावं नाही सांगणार, परंतु हे सगळं दस्तऐवज माझ्याकडे पोहोचलेलं आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये कोणत्या संस्थेमध्ये काय झालेले हे जे सगळे कागदपत्र या ठिकाणी जमा झालेले आहे. परंतु माझी विनंती विरोधकांना की तुम्ही खेळीमेळीनं तो पराभव आता स्वीकारण्याची तयारी ठेवा. पराभव तुमचा निश्चितपणाने होणार आहे, फक्त औपचारिकता बाकी राहिलेली आहे. तुम्ही कोणत्या पातळीला जाऊन काय काय टीका करता हे सर्व जनतेला कळायला लागलेले आणि त्याच्यामुळे सैरभैर झालेले भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सर्व या ठिकाणचे असणारे उमेदवार हे सैरभैर झालेले. कोपरगावमध्ये मेजॉरिटीने या ठिकाणी आशुतोष दादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता या नगरपालिकेत येऊन एक कोपरगाव, एक वैभवशाली कोपरगाव या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि ते वैभवशाली कोपरगाव निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आमदार आणि काकासाहेबांच्या माध्यमातून होणार आहे. ज्या ठिकाणी जे चौकशीच्या बाबतीमध्ये बोललं गेलं, कोयटे संदीप कोयटे यांच्या बाबतीमध्ये जी काही चौकशी आहे त्या चौकशीमध्ये त्यांना मिळालेली जी क्लीन चिट आहे त्या क्लीन चिटचं या ठिकाणी एक पत्रक, त्या सीबीआयची जी चौकशी झाली होती त्याचं एक पत्रक आहे का त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट मिळाली होती. सर्वात महत्वाची गोष्ट कोणती आहे, एखाद्या व्यक्तीवर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काही गुन्हे दाखल झाले असतील त्याला वेगळे वेगळे अँगल असतात ना, असं काही विषय नाही ना. कोयटे परिवारावर जे गुन्हे दाखल झालेले, कोयटे परिवाराचे काही चोऱ्या चोऱ्या करायचा धंदा आहे का?
काही अवैध व्यवसाय आहे का? मग बँकिंग सेक्टर आहे, मग बँकिंग सेक्टरमध्ये जे काही कोपरगावमध्ये बँका ज्या आज ऊर्जित अवस्थेमध्ये आहे त्या ऍडमिनिस्ट्रेशन ज्याचं चांगलं आहे त्याच बँका आहेत. मग आता उद्या एखाद्यावर जर कारवाई केली, आता कारवाई केल्यानंतर जर त्याला तो प्रॉब्लेम यायला लागला तर तो तर काकांच्या विरोधातच बोलणार, हा तर नैसर्गिक विषय आहे. एखाद्यावर कर्ज फेडीसाठी काही दावा दाखल झाला तर मी नेहमी सभेमध्ये स्वतः सांगत असतो का ज्याचा प्लॉट जप्त झाला, ज्याचं घर जप्त झालं कर्जासाठी बरं का, त्याला प्रॉब्लेमच असणार ना, तो काकाविषयी कसं चांगलं बोलणार. त्याच्यामुळं ह्या ज्या काही गोष्टी आहेत या सर्व गोष्टींचा या निवडणुकीच्या निमित्ताने विरोधकांना मी एकच विनंती करीन की ज्या पद्धतीनं तुमचं काम आहे, वास्तविक तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या पार्टीचे लोक आहे, तुम्ही सांगितलं पाहिजे कोपरगावसाठी आम्ही काय करणार. कोपरगावची बाजारपेठ वाढायची असेल तर काय झालं पाहिजे, कोपरगावची लोकसंख्या वाढली पाहिजे. कोपरगावची लोकसंख्या वाढायची असेल तर कोपरगावला चोवीस तास पाणी मिळालं तर कोपरगावची नागरी वसाहत वाढते. तुम्ही विचार करा, दोन हजारच्या तुलनेने आज कोपरगावची लोकसंख्या एक लाख झालेली आहे, बारामतीची दोन लाख आहे. कोपरगावची लोकसंख्या जर दोन लाखावर जर गेली तर कोपरगावची बाजारपेठ निश्चितपणाने दुगणी होणार आहे, हे लक्षात घ्या तुम्ही, साध्या साध्या गोष्टी आहे. आणि म्हणून आमदारांच्या माध्यमातून चालले असलेले प्रयत्न आणि त्या प्रयत्नातून या कोपरगावचा विकास निश्चितपणाने या ठिकाणी भविष्यकाळात होणार आहे. विरोधकांच्या पायाखाली मी तर म्हणतो वाळू राहिलीच नाही, त्यांची वाळू पायाखालची घसरली नाही, मुळात वाळूच राहिलेली नाही. आणि त्याच्यामुळं आपण पत्रकार मंडळी या सर्व गोष्टीची आपल्याला जाणीव आहे आणि म्हणून विरोधकांना सुद्धा मी आवाहन करणार आहे का उगाच काहीतरी कागद त्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दाखवण्यापेक्षा तुम्ही काय करणार आहे हा चार्ट मांडा, केलं काय ते पण सांगा ना. आशुतोष दादांनी त्यांच्या काळात काय केलं ना ते सांगतायत, आम्ही सांगतोय, तसं तुम्ही काय केलंय किंवा अजून तुम्ही ठीक आहे नाही केलं समजा असं धरू, भविष्य काळात काय करणार ते सांगा, त्या योजना तुमच्या तुम्ही जनतेपुढे मांडा आणि त्याच्या पद्धतीने तुम्ही मतं मागा. त्यामुळं विरोधकांच्या पायाखाली आता वाळू शिल्लक राहिलेली नाही, त्यांचा पराभव हा निश्चितपणाने अटळ आहे, अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील भाऊ या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर पत्रकार बंधूंचे काही प्रश्न असतील तर ते त्यांनी निश्चितपणाने विचारा.